भाजपच्या कार्यकर्त्यांचा दबाव आमच्यावर वाढत चाललाय असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय. नेमकं कशा संदर्भात ते बोलत होते पाहूयात.
कोकण हे भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलाच पाहिजे किंवा किंबहुना आहे. कोकणातल्या निवडून आलेला कुठलाच लोकप्रतिनिधी, कुठलाच आमच्या मित्रपक्षाचा मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाच्या मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही. भारतीय जनता पक्षाची मतं त्या लोकप्रतिनिधींतून वजा करा, जिंकून येऊ शकत नाही. म्हणून कोकण म्हणजे भारतीय जनता पक्ष हे आता समीकरण तयार झालेलं आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला कोकण हे समीकरण बनवण्याचे आदेश आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे. शेवटी पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेने त्यांचा पक्ष वाढवायचा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी त्यांचा पक्ष वाढवायचा आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही वाढवणार. म्हणूनच तर आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे ना की बाबा महायुती नको, शेवटी बळ तरी कळेल, बळ तरी कळेल. आता बघा रत्नागिरीमध्ये निधी वाटपमध्ये सरळ सरळ म्हणजे तिन्ही आमदारांना 20-20 कोटी मिळालेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना फक्त 5 कोटी दिलेला आहे. हे सगळे विषय शेवटी कार्यकर्त्यांच्या कानावर गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जागृत आहे आणि त्या भावना आम्ही वरिष्ठांकडे पोहोचवणार आहोत. बघा, असं आहे की आम्ही वारंवार तेच बोलतोय की महायुती किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये काम करत असताना अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल, धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असेल तर मग महायुती टिकेल का? टिकवण्याची काही गरज आहे का? आपल्याला उबाठा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे. आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते संपर्कात येत नाहीत का? मी यादी दिली तर फार मोठी यादी आहे, जे वेळ विविध पद्धतीने सांगतायत की आम्हाला सन्मान्य राणे साहेबांच्या पक्षामध्ये घ्या, परत घ्या, परत घ्या, की आम्हाला तिथे काम करायचं नाही आहे. पण शेवटी आम्हाला महायुतीचं वातावरण खराब नाही करायचं आहे. पण अशा पद्धतीच्या धमकवण्याचे प्रकार अगर सातत्याने चालू होत असेल तर वातावरण खराब करण्यासाठी कोण पहिलं जबाबदार असेल त्याचा विचार करून पावलं उचलावीत. आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ह्याच कारणामुळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुती करायची नाही आहे. तीच भावना वारंवार आम्हाला सांगून आमच्यावर दबाव वाढवतायत आणि आम्हाला सांगतायत तुम्ही वरिष्ठांशी बोला. म्हणून हेच वातावरण अगर खराबच करायचं असेल तर मग शेवटी ह्याचा फायदा तुम्ही तुमच्या शत्रूलाच करून देताय. आणि पक्ष वाढवायचा असेल तर उबाठा फोडा ना, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण आमच्या राणे साहेबांच्या ज्या पक्षामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत त्या पक्षालाच फोडून मग राणे साहेबांचे निष्ठावान कसे होणार आपण? मग ह्याचा विचार करायला पाहिजे.
त्यांनी सांगितलं.
मला तेच म्हणणं आहे ना, आता ते एवढे ताकदीचे लोक आहेत म्हणजे आम्ही काय इथे बसून नुसतं गोट्यात खेळतोय ना, आमच्याकडे ताकदच नाही म्हणून बोलतो ना. आता एवढी मातब्बर ताकद असेलमुळे त्यांनी खरंच एकटं लढवलं पाहिजे. कशाला मग आम्हा लोकांना छोट्या पक्षाला हातात घेतायत, म्हणजे बरोबर घेतायत. सन्मान्य राणे साहेब ज्या पक्षामध्ये आहेत, सन्मान्य रवी चव्हाण जे पक्षात, सन्मान्य देवेंद्र फडणवीस ज्या पक्षात, त्यांना अगर आपल्याला कमीच लेखायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ नये, काही हरकत नाही. पण आम्ही आजही सांगतो तुम्हाला, महायुतीचं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही, कोण अंगावर आलं तर त्याला सोडत नाही. शेवटी संस्कार राणे साहेबांचे आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.